सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. ऑडिओ बुक या आपल्या उपक्रमाअंतर्गत आपलं हे चौथं ऑडिओ बुक आहे, म्हणजे श्राव्य पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे प्रसिद्ध मराठी लेखक वि. स. खांडेकर यांनी. निवडक कथा असं या पुस्तकाचं नाव आहे. श्री विष्णू प्रकाशन कोल्हापूर यांनी हे प्रकाशित केलंय. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मभूषण कैलासवासी वि. स. खांडेकर तथा भाऊसाहेब खांडेकर यांच्या अनेक प्रसिद्ध अशा पुस्तकांचं वाचन केलेले आपल्यापैकी बरेच पुस्तक दर्पणचे प्रेक्षक किंवा श्रोते असतील, कारण एक विख्यात कादंबरीकार म्हणून भाऊसाहेब खांडेकर हे कीर्ती शिखरावर पोचले होते म्हणा. त्यांच्या विपुल लेखनापैकी हे पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन आले. आपल्या इतर ऑडिओ बुक्सप्रमाणे हेही पुस्तक पुस्तक दर्पणच्या प्रेक्षकांना, वाचकांना, श्रोत्यांना आवडेल अशी खात्री आहे. तेव्हा चला तर मग भाऊसाहेब खांडेकर लिखित निवडक कथा या कथासंग्रहाच्या भेटीला. नमस्कार. निवडक कथा या आपल्या पुस्तकातली ही दुसरी गोष्ट. लेखक आहेत वि. स. खांडेकर आणि गोष्टीचं नाव आहे सती. माझ्या जन्माच्या वेळी आई कुलदेवीला नवस बोलली होती, मुलगा झाला तर तो तुझ्या पायांवर आणून घालीन म्हणून. नवस म्हणजे परमेश्वराला लिहून दिलेली अखंड प्रॉमिसरी नोट. ती कधीही फेडायला हरकत नाही. त्यामुळे कोकणातल्या कुळदेवीच्या पायांवर घालून घेण्याकरता मी आलो तेव्हा मला मिसरूड फुटली होती. एवढंच नव्हे तर मी तिचा नायनाट करण्याच्या मार्गाला लागल्याला सुद्धा 5-6 वर्ष होऊन गेली होती. कधी नव्हे ते कोकणात मूळ घरी आम्ही आलेलो. लग्न झाल्यावर आई काही वर्ष इथे होती, त्यामुळे या खेडेगावात तिला गंमत वाटत होती. धरणीकंपाच्या वेळी प्रत्येक धक्क्याने मनुष्याच्या मनात काय काय विचार येत असतात याची चांगलीच कल्पना तिच्या बोलण्यावरून मला येऊ लागली. तिने पाळण्यात पाहिलेल्या एका पोराने भावेणीच्या पायी घरादाराची राखरांगोळी केली होती. पूर्वी पाप्याचं पितर असलेला एक मुलगा आता इतका लठ्ठ झाला होता की त्याच्या पुढच्या 42 पिढ्या पुण्यवंतांच्याच होणार असा कुणीही तर्क केला असता. त्या काळी मारकी म्हैस असलेली एक सासू आज गोगलगाय झाली होती. उलट पोरवयात सुतासारखा सरळ असलेला एक शेजारचा मुलगा आता गावात भूताप्रमाणे नंगा नाच घालत होता. ह्या ग्रामोद्धाराच्या कार्यात 4 दिवस जाणं आईला कठीण नव्हतं, पण माझी मात्र मोठी पंचायत झाली. प्रदेश परका, माणसं नवखी, बरोबर दुभाषी घेतल्याशिवाय बाजारात जाणं सुद्धा अशक्य. आणि खेड्यातल्या 9 दुकानं लांब आणि 4 दुकानं रुंद अशा त्या बाजारात बघायचं तरी काय? दुकानावरले उघडे बोडके दुकानदार, चहाबरोबर भजी खात असलेला मोटरचा क्लीनर. मी कंटाळलो या गोष्टी पुन्हा पुन्हा पाहून. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे आंबे, फणस, काजू यांची झाडं तेवढी दिसत, पण ती पाहून समाधान मानायला मी वनस्पतीशास्त्राचा विद्यार्थी थोडाच होतो. रविवार असावा तो. मुंबईच्या आदितवाराच्या मौजेची आठवण होऊन मी अगदी हिरमुसला झालो. तेव्हा आई म्हणाली, किल्ल्यातली सतीची शिळा तरी पाहायला जा की रे. कितीशी लांब आहे? असेल 2-3 मैल. लहानपणी गोव्यात जाताना पाहिलीये मी. गोव्यात? गोव्याची हद्दच लागते ना तिथून, मध्ये नदी आहे काय ती? सिंहगड पाहिलेल्या आस्मादिकांना वाटलं असेल झालं हा एखादा पडका किल्ला आणि कुणीतरी धूर्त मनुष्यानी दगडाचा देव करण्याकरता त्यातल्या एका शिळेवर उभी राहून कुणीतरी बाई सती गेली अशी गप्पा दिली असेल उठवून. उगीच तांगड्यात ओढीत जायचं जीवावर आलं, पण घरी बसून तरी काय करायचं? निदान नदीचं दृश्य तरी रमणीय असेल असं वाटून तिसऱ्या प्रहरी तिथे जायचा मी बेत केला. पुढचा प्रश्न होता सोबतीचा. शेवटी कष्टाने एक विद्यार्थी मिळाला. स्काउट होता तो. त्याची टोळी त्या किल्ल्यावर एकदा तळ देऊन आली होती. बालवीर चळवळीविषयी पॉवेल साहेबांचे मनातल्या मनात आभार मानल्या वाचून मी राहिलो नाही. ऊन उतरू लागताच आम्ही कूच केलं. जवळची वाट म्हणून शेतातल्या बांधावरून जाताना मला मोठी गंमत वाटे. प्रत्येक शेत अगदी बुद्धिबळाच्या पटासारखं दिसे. मधूनच कुठेतरी 10-20 घरं लागत. तिथल्या कोंबड्यांचं आरवणं आणि मुलांचं खेळणं क्षणभर ऐकण्यासारखं होतं यात शंका नाही. जिकडे तिकडे हर तऱ्हेची हिरवी झाडं, कुंपणावर वेली आळसावून पडल्यासारख्या दिसत अगदी. माझा बालवीर मित्र मध्येच मातकट तांबड्या रंगाच्या फुलांकडे बोट दाखवून म्हणाला, ही पिटकुळीची फुलं देवाला नाही चालत, ती प्रेताला घालतात म्हणे ही. बालवीराला प्रत्येक गोष्टीचं थोडं थोडं ज्ञान हवं हे लक्षात घेता त्याची माहिती मोठी मोलाची होती. माझ्या मनात आलं की पिटकुळीची फुलं घ्यावी आणि सतीच्या शिळेवर व्हावी. सती म्हणजे वाऱ्याच्या लहानशा झुळकेनेही पवनचक्की फिरू लागावी त्याप्रमाणे या कल्पनेने सतीविषयीच्या माझ्या कल्पनांना गती मिळाली. या किल्ल्यावर सती गेलेल्या बाईच्या आयुष्याविषयी मला नकळत कुतूहल उत्पन्न झालं. माझ्या बालवीर मित्रांनी त्या शिळेची लांबी रुंदी सांगितली, पण सतीचा इतिहास काही त्याला ठाऊक नव्हता. मी मात्र जाता जाता मिळाली ती फुलं गोळा करत चाललो होतो. त्यातली गोकर्णीची निळी आणि चाफ्याची पिवळ्या रंगाची फुलं परस्परांच्या रंगांना विरोधाने विलक्षण शोभा आणत होती.
किल्ला लहानसाच होता. वार्धक्याच्या खाणाखुणा तर त्याच्यावर स्पष्ट दिसत होत्या. ठिकठिकाणी तट ढासळून पडलेला, प्रवेशद्वारापाशी रानवेली माजलेल्या. आत तर गुडघाभर गवतच होतं सगळीकडे. त्यातून वाट काढताना पदोपदी जीवाणूची भीती वाटत होती मनाला. माझ्याबरोबर आलेल्या मुलांनी मला बालेकिल्ला दाखवला. चारी बाजूंनी त्याच्या भिंतींना भगदाडं पडली होती. आमची चाहूल लागताच तिथल्या एका घुबडाने घुतकाराने माझं स्वागत केलं. काळ किती क्रूर विडंबक आहे याची कल्पना त्यावेळी मला आली. नंतर सतीच्या शिळेकडे आम्ही वळलो. एका बुरुजाच्या अलीकडे ती जागा होती. शिळेवर सुकून गेलेली फुलं दिसत होती. सतीचा वंशज जवळच कुठेतरी राहतो आणि संध्याकाळी येऊन शिळेची पूजा करून जातो एवढं बालवीराकडून मला कळलं. काही झालं तरी शिळा बोलकी होणार नव्हती. उत्कट आदराने त्या शिळेवर हातातली चार फुलं मी वाहिली. बाकीची तशीच होती. बुरुजावर जाऊन भोवतालचा देखावा पाहावा आणि मग नदीकडे जावं असा माझा बेत होता. बुरुज चांगला उंच होता. त्याचा खालचा भाग इतका निमुळता होता की जर चुकून पाय निसटला ना तर पडणाऱ्याच्या ठिकऱ्या उडाल्या वाचून राहणार नाहीत अशी माझी खात्री झाली. छाती धडधडत होती, पण धीर करून मी वाकून खाली पाहिलं. एक अजस्त्र काळा खडक आ वासून उभा होता तिथे. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी भीतीने मान वळवली. शिळेच्या पूजेला कुणीतरी मनुष्य आला होता. मी हळूहळू त्याच्याजवळ गेलो. परका मनुष्य पाहून त्यालाही आनंद झाला असावा. बालवीराच्या मदतीने मी त्याच्याशी बोलू लागलो. शिळा पाहायला आला की काय? हो. फार जुनी आहे हो, 300-400 तरी वर्ष झाली असतील. माझ्या पणजीच्या पणजीच्या वंशवृक्षाच्या कुठल्या तरी मोडक्या फांदीवर तो मला नेऊन बसवणार अशी भीती वाटून मी म्हणालो, सतीच्या वंशातले आहा म्हणायचे तुम्ही? हो, इथे दररोज येऊन पूजा करावी लागते आम्हाला. मोठं खडतर आहे दैवत, नाहीतर मुलंच जगत नाहीत कुळातली. येणारं हसू दाबून मी प्रश्न केला, कोण होती ही बाई? किल्लेदाराची बायको. मोठी जागृत आहे ही सती. नावडती बायको असून ती नवऱ्याबरोबर सती गेली. नावडती बायको सती जाते आणि आवडती? माझी जिज्ञासा अगदी अनावर झाली. नावडती बायको ज्या नवऱ्यासाठी अग्निदिव्य करते त्या नवऱ्याचा विरह आवडत्या बायकोला क्षणभर तरी सोसवला असेल काय? मी म्हटलं, दोन बायका होत्या त्या किल्लेदारांना? हो, दोघीही एकाच दिवशी हे जग सोडून गेल्या. मी त्याला खुश करण्यासाठी म्हटलं, स्वर्गात सुद्धा कौतुक झालं असेल ना या सवतींचं? तो उपहासाने उद्गारला, स्वर्गात दोघी जाणार कशा? ती दुसरी पडली असेल रवरव नरकात.
आवडती बायको? हो. आश्चर्याची एवढी मोठी लाट माझ्या मनात उसळली की त्याला प्रश्न विचारायचंही भान राहिलं नाही मला. पण तोच सांगण्याच्या रंगात आला होता. साधारण त्याने अशी गोष्ट सांगितली की त्यावेळी हा किल्ला म्हणजे नाक होतं कोकणच्या या बाजूचं. गोमंतक जिंकून फिरंगी इकडे येण्यासाठी धडपडत होते. नदीच्या पलीकडे त्यांचा तळ पडला होता. ते किल्ल्यात थोडंसं सैन्य होतं, बाकी सगळ्या वाटा मोकळ्या होत्या शत्रूला. बादशहाकडे खलिता गेला होता, पण तो पोहोचून मदत येईपर्यंत एक गोष्ट फिरंग्यांच्या आड येत होती. पावसाळ्याचे दिवस होते ते, त्यांच्यापाशी होड्या नव्हत्या. 5 मैलांवर खाली एका गुप्त जागी नदीला पावसाळ्यात सुद्धा उतार मिळत असे, पण अगदी किर्र जंगलामुळे त्या बाजूला कोणी सहसा फिरकत नसे. इथल्या किल्लेदाराला तेवढं त्या उताराचं गुपित नेहमी ठाऊक असायचं. तेवढ्यात पलीकडच्या गवतात एकदम सळसळ काहीतरी वाजलं. मी आणि माझा बालमित्र दोघेही चमकलो, पण तो मनुष्य शांतपणाने म्हणाला, मोठा दिवड आहे तो. जिवंतपणी नावडतीला सुख दिलं नाही म्हणून किल्लेदार आलाय दिवड होऊन. कितीतरी वेळा या शिळेवर हा दिवड ऐसपैस पडलेला असतो. आता दिवड शब्दाचं ज्ञान मला कोकणात आल्या दिवशीच झालं होतं. परसात भला लांब साप पाहून धापा टाकतच मी घरात आलो होतो. मग मला कळलं की सापाचं विष त्याच्या लांबी, रुंदी आणि जाडीवर अवलंबून नसतं. दिवडाला फक्त बुधवारी आणि रविवारी विष असतं. आज रविवार होता. अर्थात किल्लेदार साहेबांची या नव्या रूपातली भेट घेण्याची काही माझी इच्छा नव्हती. मी पुढची गोष्ट विचारली. त्यांनी सांगितली. त्याचवेळी किल्ल्यात एक कीर्तन झालं. हरिदासांनी सांगितलं की सीतामाईनं मारुतीला वर दिला होता त्रेतायुगात की पुढं तुझ्या जातीची माकडं या भूमीत राज्य करतील म्हणून. फिरंग्यांचं सैन्य पाहून किल्लेदार आधीच पेचात पडला होता. सीतामाईचा वर खरा होण्याची वेळ आली असं त्याच्या मनाने घेतलं. मध्यरात्री उताराच्या वाटेनी फिरंग्यांना जाऊन भेटायचं, त्यांना ती वाट दाखवायची आणि आपली किल्लेदारी सुरक्षित राखायची असा बेत केला त्यांनी. आपल्या आवडत्या बायकोशिवाय कुणालाही त्यांनी याचा सुगावा लागू दिला नाही. ती याच्या अगदी विरुद्ध होती. तिने त्याची खूप विनवणी केली, पण किल्लेदार त्या माणसाच्या शब्दात बाईलबुद्धी नव्हता. ठरल्याप्रमाणे मध्यरात्री तो आपल्या आवडत्या बायकोच्या महालातून निघाला. ती त्याला म्हणाली, दूध घेऊन जावं थोडं. त्याला दूध प्यायची इच्छा नव्हती, पण लाडक्या बायकोला असल्या गोष्टीत नाही कसं म्हणायचं. तिने झटकन त्याला दूध आणून दिलं. त्याचं मन मुळीच जागेवर नव्हतं. तो ते दूध गटागट प्यायला मात्र त्या महालातून दुसऱ्या दिवशी त्याचं प्रेतच बाहेर गेलं. आवडत्या बायकोनी नवऱ्याला विष घालून मारलं. किती अघटित घटना ही. का? नवऱ्याने शत्रूला फितूर होऊ नये म्हणून?
तिने विष घातलं खरं, पण नवऱ्याची तडफड पाहून तिचा धीर खचला. सारे लोक गोळा झाले. उपचारावर उपचार केले, पण विष फार जालीम होतं. आपण विष घातलं एवढं मात्र तिने कबूल केलं, पण कारण मात्र ती सांगेना. दुसऱ्या दिवशी किल्लेदाराच्या दहनाची सकाळी तयारी झाली. ती सती जाणार म्हणत होती, पण विष घालून नवऱ्याला मारणाऱ्या बायकोला सतीच्या शिळेवर कोण चढू देणार? नावडती बायको आनंदाने पुढे झाली आणि आपल्या सवतीकडे तुच्छतेने पाहत चितेवर चढली. पुढे कितीतरी दिवस सतीचा मोठा उत्सव होत असे या किल्ल्यात. माझं मन किल्लेदाराच्या त्या आवडत्या बायकोचा विचार करत होतं. त्या विजेचं पुढे काय झालं? माझा प्रश्न जणू त्या माणसाला कळला. त्याने पुढे सांगितलं की नवऱ्याची हत्या करणारी राक्षसीण म्हणून या बुरुजावरून तिला खाली लोटून द्यायचं ठरलं. हसत मुखाने ती बुरुजावर चढली म्हणतात. आपण होऊन उडी टाकायचं कबूल केलं होतं तिने. डोळे बांधून घ्यायला सुद्धा तयार झाली नाही. बोहल्याकडे जावं तशी ती आनंदाने बुरुजाकडे गेली असं जुनी माणसं सांगत. पुढे जाऊन तिने खाली वाकून पाहिलं, थोडी मागे सरकली ती. लोकांना वाटलं उडी टाकायची हिंमत होणार नाही तिला, पण ती बोलण्याकरता मागे आली होती. आपण नवऱ्याला विष का दिलं हे तिने अडखळत हुंदके देत सांगितलं. तिला कडेलोटाची शिक्षा देण्यात अन्याय होत आहे असं लोकांच्या मनात येते न येते तोच तिने खाली उडी टाकली देखील. खालचा खडक रक्तानी रंगून गेला अगदी. त्या रक्ताचे डाग कितीतरी दिवस तसेच होते अशी दंतकथा सुद्धा ऐकली आहे या लोकांनी. हे सांगता सांगता त्या माणसाची नजर सहज माझ्या हाताकडे गेली. तो म्हणाला, सतीला घाला ती फुलं, मोठं जागतं दैवत आहे हे. मी 2-3 फुलं त्या शिळेवर टाकली. आणि ही उरलेली? त्यांनी प्रश्न केला. मी म्हटलं, या बुरुजाखालच्या खडकाला वाहणार आहे मी ही फुलं. खरी जागृत सती तिथेच आहे की.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.